मित्रांनो, सासू आणि सून एक वेगळंच नातं. त्यात मेरा वचन ही है इस घर का शासन हे ब्रीद वाक्य घेऊन वावरणारी शिवगामिनी देवी, आयुष्यभर जिनं नवऱ्याला मुठीत ठेवलं, नवरा माझा मुठीत अशा पद्धतीने ती आयुष्यभर वागत राहिली. तिच्या घरामध्ये सुना आल्या आणि आता बघूया आज या शिवगामिनीच्या घरात नेमकं काय घडतंय. सादर करीत आहोत होणार सून मी धम्म विचार असणाऱ्या घरची.
आईस सासूला सासूला ओलांडून उंबरा ग आईस सासूला सासूला. संसाराची घडी नीट नेटकी बसवणे मकी करून जादू प्रेमाची. चाहुल देईल कुणी सुखाच्या क्षणी उभरती मनी फुले ही वात्सल्याची. सांभाळून या सारे, सांभाळून या सारे बंधना त्यांचे. थोडी थोडी कसरत तारेवरची, लाडकी सून मी ह्या घरची.
Good good morning, sir. Yes, sir. Yes, sir. Within ten minutes. Okay, sir. I'll try my best. I'll share you, sir. Yeah, sure. Bye.
सकाळ झाला नाही का झाला ह्याचा सुरू. बसलाय डबक्यात तोंड घालून, डबड्यात तोंड घालून बसताय नुसता. तुमका सांगतोय, दोन दोन सुनो असून माझ्या जीवात कसलोच आराम नाही, शिरा पडतो. सोनाले, गो सोनाले, बघता की नाही ही आजच्या दिवसात आंघोळ? सोनाले, अहो सोनाले, काय करा एवढा वेळ लागतो तुला आंघोळीला? बाईच्या जातीनं कसं गटागट हल्लं पाहिजे. पाण्यात मिशीसाठी बसून होतस की काय?
नाही आई, फक्त कपडे धुत होते म्हणून लेट झाला. बोला ना आई, काय काम होतं?
सोनाले, आता तू ह्या घरची धाकटी सून आहे. ह्या घरातल्या प्रथा, परंपरा, चाली भाती, रीती रिवाज हे आता तुला समजून घ्यायला हवं.
हो आई, तुम्ही जसं सांगाल तसं सगळं करेन मी.
बरं बरं, सकाळी लवकर उठायचं, केर कचरा काढायचा, आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यावर स्वयंपाकघरात देवघर आहे, तिथं पहिल्यांदा दिवा लावायचा आणि मग बाकीच्या गोष्टी करायच्या. आणि हो, एकदाच सांगेल कान उघडे ठेवून ऐकायचं. आंघोळ न करता स्वयंपाकघरात पाय ठेवलेला मला अजिबात आवडणार नाही.
हो आई, मी काळजी घेईन.
बाईच्या जातीने घरदार सांभाळावं, लेकरा बाळांकडे लक्ष द्यावं, सकाळी सकाळी चुली समोर बसावं, असं डबड्यात तोंड घालून नाही बसायचं.
सोनाली, आजचा जमाना बाईने फक्त चुलीसमोर बसायचं नसून लॅपटॉप समोरही बसायचं आहे, बरं का?
सोनाले, बाईच्या बाईला घरातली पण काही कर्तव्य असतात, आधी ती पाठ म्हणावं आणि मग बाकीच्या गोष्टी करा.
सोनाली, बाईला फक्त घरातलीच कर्तव्य नसतात, तर बाई घराच्या बाहेर जाऊन कर्तृत्व गाजवणारी पण असायला हवी. समजलं का? क्या है ना सोनाली, अब जमाना बदल रहा है.
शाम सवेरे मैं जो
काय म्हणताय फुलाबाई, काय म्हणताय? कसले कर्तृत्व आणि कर्तव्य गाजवायच्या गोष्टी करत होता बोला. कसलं कर्तृत्व आणि कर्तव्य गाजवायच्या गोष्टी करत होता मला पण सांगा. उरली सुरली काही कर्तव्य असतील तर गाजवतो, आणखी बाकी असतील तर.
आरशात तोंड पाहिलं का? निघाला म्हणे कर्तृत्व गाजवायला. अहो, दररोजचा भाजीपाला जरी नीट व्यवस्थित आणलं ना, तेच नाही मोठं कर्तृत्व होईल तुमचं.
अरे कसा बोलताय सरकार? अहो, तुम्ही सांगितलेला सगळा बाजार आणलाय की हो. हा बघा, कांदा आहे, टमाटा आहे, कोबू आहे, फ्लावर आहे, कढीपत्ता, धना, लसूण बिसून सगळं आणलंय. काय पाहिजे आणखी तुम्हाला बोला की हो. हा, काय पाहिजे?
बटाटा कुठे? बटाटा.
आता हे बटाट्याचं काय नवीन? हे बघ, तू मला बटाटा सांगितलेला नव्हता, लक्षात ठेव. तू बटाटा सांगितलेला मला आठवत नाही.
बटाटे वडे सकाळी करायचे आहे म्हणून तेव्हा दहा वेळेस सांगितलं, बटाटा विसरू नका, बटाटा आणा, बटाटा आणा.
कधी सांगितलं?
हातावर लिहून पण घेतला होता बटाटा.
हे चल, इथे टाटा लिहिलंय, बटाटा टाटा लिहिलंय. हा? तो कोणी खाल्ला? तो कोणी खाल्ला सांग?
खाल्ला असणार तुम्ही.
झालं सगळं माझ्या.
मार्केटमध्ये गेल्यावर दिसल्या असतील बाया आणि बसल्या असतात त्यांच्याशी गुलू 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 गुलू.
अरे देवा,
हिच्याशी मैत्री, तिच्याशी मैत्री, एवढंच आहे का तुम्हाला? बायांच्या नादात विसरला का बटाटा?
शांत. हे जे टॅलेंट आहे ना ते माझं नाही, हे ते टॅलेंट सगळं शेंडेंना जमतो, समजलं? माझ्याकडे ते टॅलेंट नाही, हे सगळं शेंडे सांभाळतात. आणि जी काही मैत्री म्हणशील, ओळख म्हणशील, गुलू गुलू म्हणशील, तुझ्याशी झालं माझं भरलं. मला आता दुसरीकडे कुठे चान्स मारायची गरज नाही, त्याची फळं भोगतोय मी. कांदा बटाटा टमाटा कोबी, कांदा बटाटा टमाटा कोबी
काय म्हणाला? काय म्हणाला? एक काम घोळ करत नाही.
करत नाही.
बटाटे आणा म्हणून पीठ घालून वाट पाहत बसले होते बटाटे वडे करण्यासाठी. आता बटाटाच नाही तर चला टाकते तुम्हाला त्यात तळून. चला.
बापरे, किती हॉरिबल आहे ना. कशी राहणार मी इथे? बापरे.
जस्ट जस्ट चिल सोनाली, इतकं टेन्शन घेऊ नको ग. काय ग सोनाली, आपल्या या घरामध्ये ना ह्या हिटलरच्या सत्तेसमोर कुणाची सत्ता चालत नाही ग.
मला खूप टेन्शन आले. जेव्हा आई लग्न जमवायला आल्या होत्या ना, तेव्हा कशा गोड गोड बोलत होत्या आणि प्रेमाने वागत होत्या, आणि आताच हे रूप बघून मला तर काही समजेना. असं वाटत होतं की हे सगळं घर बाबाच्या हातात आहे, पण इथे तर सगळं वेगळं आणि विचित्रच आहे. कशी राहणार आता मी ह्या घरात आणि कसा करणार मी संसार ह्या घरात? तुम्हीच सांगा ताई, कसं होईल हो ताई?
अगं बाई, अगं बाई. अगं ए वेळ बाई, एवढं टेन्शन घेऊ नको ग, मी आहे ना. चल, मला ऑफिसला जायला वेळ होतोय. हे बघ, मी चपात्या करून ठेवले, डाळी कुकरला लावली, फक्त तू डाळीला एक फोडणी मार आणि तुझी आवडीची भाजी कर, बरं का? चल, मी निघू आता.
ताई, तुम्ही एवढं सगळं कधी केलं तो?
सांगू, मगाशी तू त्या हिटलर सोबत बिझी होती ना, तेव्हा सर्व आटोपले मी.
Thank you ताई, thank you.
एक तू लाडात येऊ नको सोनाली. आज स्वयंपाक मी केलाय, उद्या मी नाही करणार बरं का?
म्हणजे ताई?
चेष्टा केली का? चल, मी येऊ आता. चल, काळजी घे.
हो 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 ताई, बाय ताई.
बाय. बाबा, मी निघते आता, मला ऑफिसला जायचंय.
हो हो हो.
बरं बाबा, येऊ मी.
ही गुणाच्या माझ्या दोन सुना आणि तो लागलाय माझ्या आयुष्याला. तुम्हीच बघा, मला माहित नाही.
बाबा बाबा
अगं अगं सोनाली, एक मिनिट हा, एक सांगायचं राहून गेलं. आज संध्याकाळी आहे ना, शाल्वन बुद्ध विहार मध्ये पौर्णिमेचा कार्यक्रम आहे, तर मी जाणार आहे तिथे. तुलाही यायचंय माझ्यासोबत. रेडी राहशील बर का? विसरायचं नाही.
तुमचं काय आहे ना ते जीपे फोन पे त्याच्यावरून पाठवतो आपण. एक आहे, जयंतीला रात्री नाचायला आणि जेवायला मात्र नक्की जातो. कुटुंब जेवतो, नाचतो बिचतो आणि येतो घरी. काय आहे की तिचे पाय वगैरे दुखतात ना, त्याच्यामुळे आम्ही थोडस जाणं टाळतो बस, बाकी काय.
बाबा,
हा.
पाचशे मीटर चालून पाय दुखतात होय आईचे. गणपती तर कुठे कुठे चालत गेल्या, मोठमोठ्या लाईन मध्ये उभारलेल्या स्टेटसला पाहिलं ना मी त्यांच्या. हो पाहिलं ते स्टेटसला.
पोरी जरा तोंडाला आवर घाल, कशाला त्या ज्वालामुखीला खवळते? काय गप्प जरा, काय चाललं?
सोनाले, इथं सासऱ्यांसोबत गप्पा मारत बसली. मगापासून मी जाते ती मर मर मरते आणि तू इथे आराम करत बसलीस.
काय बोल, काय बोलायचं बोलून घे.
काय आहे, थोडीशी माहिती विचारत होती, ती दिली तिला, बस, बाकी काही नाही.
तोंड वर करून कसली माहिती देता येईल तिला? हिचं लग्न जुळवताना अख्ख्या आपल्या खानदानाची माहिती दिली ना, विसरला की काय?
अरे ती माहिती नाही बाई, बुद्ध विहाराची माहिती विचारत होती, ती दिली तिला, बस.
सोनाले, तुला कशाला हवी बुद्ध विहाराची माहिती?
अहो आई, ताई म्हणत होत्या आज संध्याकाळी विहारात पौर्णिमेचा कार्यक्रम आहे, तर तू पण सोबत चल म्हणून.
त्या जाधव, कुवळेकर आणि त्या तांडेकरच्या नादी लागून ही मोनाली येडी झाली, येडी. आणि आणि तिच्या सोबत ती बांधीत कर्णिक वकिलीन, ती पण झाली येडी. सारखं बुद्ध विहार बुद्ध विहार बुद्ध विहार करत असतात.
अगं
काय बुद्ध विहारात विहारात जायचं नाही? घरात काय कामं कमी असतात का?
अरे हे शांत घे, ते आजचा दिवस जाईल बाई, उद्यापासून नाही जाणार. बस आजचा एक दिवस जाव आहे, उद्यापासून जाऊ नको.
नाही बाबा.
परत तोंड वर करून बुद्ध विहारात जायचं. ती बुद्ध विहारात गेल्यानंतर घरातली कामं कोण करणार? स्वयंपाक करायला स्वयंपाक करायला काही पैठणी येणार आहे का? वाघवेकर येणार आहे? आणि भांडे घासायला काय भालशंकर येणार आहे? आधी घरातल्या कामांकडे नीट लक्ष द्या, आधी घरातल्या कामांकडे नीट लक्ष द्या. आणि मग बाकीच्या एक जाते ना विहारात, ते काय कमी आहेत का? हा घे झाडू आणि परत एकदा घर झाडून घे.
त्या कमिटीत कोण राहिले का बाकी बाबा? नाही ना. नाईक नाईक.
सोनाली, अगं ये सोनाली, सोनाली, अगं ये सोनाली.
ताई, हे घ्या पाणी.
काय गे, अजून तू रेडी नाही झालीस? विसरलीस की काय आपल्याला बुद्धविहारात जायचे ते?
ताई, तुम्हीच जा विहारात, मी काही विहारात येत नाही.
काय काय झालं? का बरं तुझा चेहरा पडलाय?
ताई, ताई,
आजकालच्या पोरी सगळं काही बोललं की लागतात मुळू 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 रडायला. म्हणाले तू जातेस विहारात ना तेवढं ठीक आहे, जर तू सोनालीला नेणार असशील ते मला अजिबात आवडणार नाही, कळलं?
का आई, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे बुद्धविहार जाण्याची? आम्ही तुम्हाला चला म्हणतो बुद्धविहारात, तुम्ही आमच्या सोबत येत नाही आणि आता आम्ही दोघी चाललो त्यातही तुम्हाला प्रॉब्लेम आहे. आई, आपण बौद्ध आहोत ना, बौद्धाने बुद्धविहारात नाही जायचं तर मग कुठे जायचं?
हो माहिती आहे मला, आपण बौद्ध आहोत ते, आपण बौद्ध आहोत म्हणूनच तर तुमची लग्न बौद्ध पद्धतीने लावली ना.
लग्न बौद्ध पद्धतीने ते फक्त या समाजाला दाखवण्यासाठी, बाकी आपल्या घरात काय चालतंय ते मला चांगलं माहिती आहे.
म्हणाले नाही ज्ञान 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 नको देऊ मला. काय असतं का सारखं सारखं बुद्ध विहारात?
बुद्ध विहारात आमचा स्वाभिमान आहे.
हो राहू देते, विहारातलं भाषण विहारातच ठेव. सोनाली, जर बुद्ध बुद्ध विहारात तुला जर पूजा अर्चा करायची आहे ना तर ती घरात बसून कर. तिथं केली काय इथं केली काय सारखंच पूजा पाठच करायचा आहे ना.
कोण म्हणते बुद्ध विहारात पूजा अर्चना चालते? पूजा अर्चनाला पावणारा तो काय देव आहे त्याची भक्ती करायला?
पूजा अर्चना नाही, बापरे बापरे, पूजा अर्चना नाही, पूजा अर्चनाच नाही, मग जायचंच कशाला बुद्ध विहारात?
स्वतःच्या विकासासाठी जायचं असते बुद्ध विहारात.
ताई ताई स्वतःचा विकास म्हणजे सेल्फ डेव्हलपमेंट ना?
हो ग, एकदम बरोबर.
आणि लई मोठी विकासाच्या बातका मारायला तुमच्या दोघींना पण मी सांगून ठेवते, लक्षात ठेवा. अगं जगाचा किती बी विकास होऊ द्या, जग कुठं बी जाऊ द्या, पण आपल्या बायकांची जिंदगी चूल आणि मूल एवढीच राहणार आहे. अगं इथं बायकांची किंमत आहेच कुणाला? तुझा बुद्ध तो सुद्धा त्याला त्यांनी सुद्धा केली का बायकोची किंमत? गेलाच ना तो आपल्या बायको आणि मुलाला सोडून.
आई, कोण म्हणते बुद्ध तिच्या मुलाला आणि बायकोला सोडून गेला आहे म्हणून? बुद्धाने त्याच्या बायकोला आणि मुलाला सोडलंच नव्हतं. जेव्हा सिद्धार्थ तथागत जेव्हा गृहत्यागाची घोषणा करत होते त्याआधी त्यांनी आपली पत्नी यशोधरेशी चर्चा केली की मला मानव कल्याणाचा मार्ग शोधायचा आहे, मी त्या मानव कल्याणाच्या मार्गासाठी आज गृहत्याग करत आहे. यावर यशोधरा बोलली, मीही तुमच्यासोबत ह्या मार्गावर चालले असते, पण माझ्यावर त्या तानुल्या राहुलची जबाबदारी आहे, म्हणून मी तुमच्यासोबत ह्या मार्गावर येऊ शकत नाही. पण मला नक्कीच शाश्वती आहे, तुम्ही मानव कल्याणाचा मार्ग नक्कीच शोधून या. हा खरा इतिहास आहे. चुकीच्या इतिहासावर तुम्ही विश्वास ठेवू नका. खरा इतिहास आपल्याला वाचायला हवा. खरा इतिहास हाय पुस्तकात ना आपल्याला खरा इतिहास माहिती होतो. हा खरा इतिहास आहे.
बुद्ध आणि त्यांचा धम्म. ताई, बायकोबद्दल काय विचार आहे तो बुद्धाचे?
अगं सोनाली, गौतम बुद्ध त्या पृथ्वीवरतील पहिला मनुष्य आहे ज्याने आपल्या पत्नीस मैत्रीण मानलेला आहे.
म्हणजे नवरा बायकोने फ्रेंड सारखं राहायचं, बोथ आर इक्वल असंच ना?
हो ग, एकदम बरोबर.
वाव, किती भारी कन्सेप्ट आहे ना. बुद्ध तर एकदम मॉडर्न विचाराचा आहे. ताई, महिलांबाबत अजून काय सांगतो तो बुद्ध?
अगं खूप मोठी यादी आहे. भद्रकात्यानी, भद्रकुंडलकेशा, कुशा गौतमी, पाटाचारा, महाप्रजापती गौतमी, यशोधरा, नंदा, सोना, मल्लिका, खजुतारा, खेमा या सर्व महिला आहेत. खूप मोठी यादी आहे ग.
म्हणाले या सगळ्या नवीन बायका कधी आल्या का आपल्या कॉलनीत राहायला?
छे बाई, ह्या बायका म्हणजे आपल्या सुवर्ण काळाच्या साक्षीदार आहेत.
बचत गटात आल्या.
इतिहासात बुद्धांमुळे त्यांना मान मिळालेला आहे. धम्मामध्ये प्रवेश प्रवेश मिळवण्यासाठी जेव्हा पाचशे महिलांना घेऊन जगातील पहिला लॉंग मार्च करणारी अशी आपली ग्रेट महिला म्हणजे महाप्रजापती गौतमी आहे. स्त्री फक्त पुरुषाची मालकी असते ही मानसिकता फक्त आजची नाही तर पुरातन कालापासून ही मानसिकता चालत आलेली आहे. याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे आम्रपाली, एक सुंदर स्त्री जिला नगरवधू म्हणून जेव्हा डिक्लेअर करण्यात येतो त्यावेळेस तिचा लैंगिक शोषण करण्यात येतो. त्यावेळेस ह्या जगातील बुद्ध हा पहिला व्यक्ती आहे ज्यांनी लैंगिक शोषणाच्या विरुद्ध आवाज उठवली आणि तिला धम्मामध्ये प्रवेश देऊन त्या लैंगिक शोषणापासून मुक्त केलेला आहे. आई, विद्वानाच्या पट्टीत फक्त पुरुषच नसतात तर महिलाही असतात. याचं एक चांगला उदाहरण म्हणजे भद्रकुंडल केशा आहे, जिने विविध विषयामध्ये पारंगत प्राप्त केले, अरहंत प्राप्त केले, जी कधीही डिबेटमध्ये कुठल्याच व्यक्तीशी व्यक्तीसोबत हारली नाही. एवढं ज्ञान प्राप्त असणारी, एवढे अरहंत प्राप्त असणारी ही महिला आपल्या धम्मामध्ये आहे. अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांच्या थेरीगाथाच्या माध्यमातून आपल्याला त्यांचा इतिहास माहिती होतो. सोनाली, तुला माहिती आहे सम्राट अशोकाची मुलगी संघमित्रा हिच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण सम्राट अशोकांना अजून एक मुलगी होती, तिचं नाव चारुमती होता, जी नेपाळमध्ये जाऊन धम्म प्रचार आणि प्रसार केलेला आहे. अशा थोर अशा थोर थेरीगाथाच्या माध्यमातून आपल्याला ज्या महिलांनी कॉन्ट्रीब्युशन दिले आहे, आपल्या धम्मामध्ये त्यांचं स्थान आहे, त्यांच्या बाबतीत आपल्याला ह्या थेरीगाथा सांगतात.
वा मोनाली, याचा अर्थ असा की ज्या काळात महिलांना शिक्षणाचा अर्थ हे नव्हता, हक्क नव्हता, त्या काळात बुद्ध त्यांच्या बाजूने उभे राहिले आणि बुद्धांनी महिलांना त्यांचे हक्क मिळवून दिले.
अधिकार.
बरोबर ना?
हो बाबा, एकदम बरोबर.
तुम्ही लईच बोलता असं नाही वाटत का?
अगं एवढे बुद्ध विचार ऐकल्यावर ऊर्जा येणारच ना.
बंद करा ही तुमची थेरा.
आई, थेर हा आपला बौद्ध शब्द आहे ज्याला विकृतपणे वापरला जात आहे.
म्हणजे ताई?
थेर म्हणजे ज्ञानी मनुष्य, त्यावरून आज आले आहेत थेरी गाथा आणि थेर गाथा.
याचा अर्थ असा की एखादा पुरुष किंवा महिला प्रवाहाच्या विरोधात जाऊन काही नवीन ज्ञान निर्मिती करत असेल किंवा प्रतिष्ठित परंपरा ह्या सगळ्या बदलत असेल तर ती त्यांची थेर, आणि पुन्हा कोणी अशी क्रांती करू नये म्हणून असा हा आपला शब्द विकृत करून आपल्या माथी मारलाय. किती मोठं षडयंत्र आहे. आपला हा असा गौरवशाली इतिहास वारसा बदनाम करून टाकलाय. हो ना?
हो बाबा, एकदम बरोबर.
हम्म.
ताई, मला वाटतं की बुद्धू शब्द बुद्धाला काउंटर करण्यासाठी तर वापरत नसतील ना?
अरे वा, तुझा लॉजिक तर एकदम बरोबर आहे. क्रांतीच्या विरोधात प्रतिक्रांती असंच कार्य करत असते.
वा
ताई, तुम्हाला तर खूप नॉलेज आहे हो.
छे गा, विहारात जाऊन पैठणेताई, उन्होनेताई, जाधवताई, गुंजाळताई यांच्या सर्वांच्या भाषणाने माझा नॉलेज अपडेट झालाय का? आता या क्रांतीची क्रांतीची जबाबदारी आम्ही आमच्या स्वतःच्या खांद्यावर घ्यायची जबाबदारी घेतली आहे का?
वा मोनाली, बुद्धाची ही क्रांती आपल्यासाठी इतकी महत्वाची आहे हे आज समजतंय मला. बायकोला इतकं महत्व देणारा, तिला मैत्रीण मानणारा, महिलांच्या शोषणाच्या विरोधात उभा राहणारा हा युगनायक क्रांतिकारक कधी जाणून घ्यावा असं आम्हाला वाटलंच नाही. आम्हाला वाटलं की फक्त पांढरे कपडे परिधान केले, बुद्धम शरणम गच्छामी म्हटलं की झालो आम्ही बौद्ध. पण नाही, बौद्ध होणं म्हणजे ज्ञानी होणं, नॉलेज घेणं, नॉलेज अपडेट करणं आणि एकमेकांना मदत करणं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आंधळेपणानं कुठल्याही गोष्टीवर विश्वास न ठेवता आपला मार्गदर्शक आपण बनणं, स्वयंदीप होणं. पाहिलं? आज मला मला आज तुमच्या सोबत ही माहिती कळली. मला आजपासून मी आज प्रतिज्ञा करतो की तुमच्या सोबत नेहमी मी बुद्ध विहारात येईल आणि आणि बुद्धांचे आणि बाबासाहेबांचे विचार आहेत. पाहिलं? अख्खं जग बदले पण हिच्यात सुधारणा होणार नाही. चला आपणच निघूया बुद्ध विहाराकडे. चला.
थांबा थांबा, मला एकटीला सोडून कुठे चाललात? आपला मार्गदाता तथागत गौतम बुद्धच आहे याची खात्री पटली मला.
सरकार, एक मला सांगा, जे स्वयंपाकघरात आहे आपलं सगळं अंगारे उगारे त्याचं काय?
ते आत्ताच मी बाहेर फेकून आले.
अरे बाई, खूपच छान काम केलं तुम्ही तर.
नाही
मला पण शंका वाटते. काय सरकार तुम्ही का?
मी बरी आहे. आतापर्यंत माझ्या खूप चुका झाल्या, त्या चुका मला समजल्या आहेत. म्हणाले, अगं त्या बुद्ध विहारातलं एक जरी भाषण तुम्हाला आधी दिलं असतं तर हा हिटलर केव्हाच माणूस झाला असता ग. म्हणाले, आज मी माझे सगळे दागिने तुम्हाला दान देणार आहे. म्हणाले, हे सगळे दागिने घे, यांच्या किमतीतनं जेवढी धम्माची पुस्तकं येतील तेवढी पुस्तकं विकत आण आणि ती काही पुस्तकं आपण घरात वाचूया, बुद्ध विहारात ठेवूया, इतरांना वाचून दाखवूया आणि नव्या धम्म विचाराचा क्रांतिकारी नवीन पिढी निर्माण करूया. सोन्या चांदीचा सोन्या चांदीचा पैशांचा मौल्यवान वस्तूंचा हट्ट धरणाऱ्या कित्येक सुना मी पाहिल्या, पण धम्माचा बुद्ध विहाराचा हट्ट करणाऱ्या या सुना मी पहिल्यांदाच पाहिल्या. खरोखर माझं खूप मोठं भाग्य आहे की मला अशा सुना मिळाल्या. अशा सुना प्रत्येक घराघरात आल्या पाहिजे, तरच आपला विकास होईल आणि भारत बौद्धमय होईल, भारत बौद्धमय होईल. आणि मोनाली, अहो चलो चलो.
चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर.